सरकारकडून पहिल्यांदा अधिकृतपणे एका सरकारच्या डॉक्युमेंटमध्ये आलेला आहे. आतापर्यंत फक्त मराठा नेतेच म्हणत होते, त्यामुळे आम्ही गांभीर्याने घेत नव्हतो. परंतु आज सरकारकडून आकडा आल्यामुळं आता त्यांचे सगळे सोयरे आणि त्यांचाही विषय सगळा सुरू आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागण्याचा फार मोठा दगाफटका या ओबीसीला होऊ शकतोय. आणि त्यामुळं आम्ही हे जे आहे आम्ही सरकारला इशारा देऊन आमचंही आंदोलन 26 तारखेपासून या ठिकाणी होणार आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी कुणबी समाजाचे नेते आहेत, अरविंद दाफळे आहेत, त्या ठिकाणी बावकर साहेब आहेत, या ठिकाणी भटक्या विमुक्तांचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड जे आहेत, आगरी समाजाचे नेते आमचे JD Tandel साहेब आहेत, वडे साहेब आहेत आणि या ठिकाणी बरेचसे आमचे हे सगळे नेते मंडळी आलेले आहेत. आणि सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे की आपण हे ताबडतोब थांबवा. जर नाही थांबवलं तर 26 पासून आमचं जे आंदोलन होईल ते आंदोलन जे आहे ते सरकारला नक्कीच पेलवणारं आंदोलन नसेल. आमची गाढवं डुकरं बिकरं सगळी तयार आहेत, ते ते येणारच आहे. परंतु हे सगळे भटकेमुक्त हे सगळे आपापल्या सगळ्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्यातून जे काय प्रश्न निर्माण होतील ते सगळे त्या सगळ्याची जबाबदारी जी आहे ती सरकारवरती असेल. या ठिकाणी हा जो 54 लाखचा आहे त्यांनी सर्क्युलर काढलेला आहे, हे त्यांनी त्वरित रद्द करावं अशी मागणी जी आहे ती मागणी आमच्या आपल्या प्रेस बाबतीत मी सरकारकडे करत आहे. ही ओबीसीची शुद्ध फसवणूक आहे. अशा प्रकारे कुणबी दाखले जे आहे 54 लाख वगैरे काय हे नाहीये, कोण कुणाची फसवणूक करतो माहित नाहीये, परंतु नक्की आकडा जो आहे तो सगळ्यांसमोर आला गेला पाहिजे. की यापूर्वी ज्या कुणबी नोंदी आहेत आता नवीन सापडलेल्या 28,000 फक्त नोंदी आहेत आणि म्हणून सरकारनं हे दूध का दूध पाणी का पाणी केलं गेलं पाहिजे. त्यांनी ओबीसी फसवणूक करता कामा नये आणि मराठ्यांची सुद्धा करता कामा नये. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कुणाचाही विरोध नाहीये. त्यांची मूळ मागणी जी आहे की आम्हाला कुणाचाही आरक्षण धक्का न लावता 50% वरती वेगळा वर्ग करून जो आहे ते आम्हाला आरक्षण द्यावं ही मूळ मागणी आहे. त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. सरकारकडून सुद्धा त्यांना तसंच आश्वासन देण्यात आलं आहे, पण सरकार आश्वासन देते एक, आम्हाला आश्वासन लेखी दिलेलं आहे. मग आता हे काय चालू आहे सरकार ते आम्हाला कळत नाहीये. त्यामुळे कोण कुणाशी दगाफटका करत आहे त्याची शहानिशा होणं अतिशय आवश्यक आहे. आणि या ठिकाणी आता परत एकदा मराठा समाजाला मागासलेपण करण्याचा जो आहे तो एक विषय त्यांनी हे केलेला आहे की शुक्रे समिती जी आहे, सुनील शुक्रे जे जरांगे साहेबांच्या आपण व्यासपीठावर सगळ्यांनी पाहिलेले आहे, त्यांना सर सर हजी हजी करत होते आणि ते मराठा धार्जिणे हे जे अध्यक्ष आहेत यांना आता मराठा राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून नेमलेले आहे. राज्य मागासवर्गीय आयोग हा पूर्ण हायजॅक झालेला आहे. यापूर्वीच आम्ही सांगितलं आहे त्या ठिकाणी अध्यक्ष मराठा नेमलेला आहे, त्याचे सदस्य मराठा नेमले आहेत. आता त्यांच्या मार्फत 23 तारखेपासून या ठिकाणी मराठा समाजाचं मागासलेपण पुन्हा या ठिकाणी सुरू होत आहे.
त्यांनी ऑब्जेक्शन मागवलेलं आहे, आमचंही ऑब्जेक्शन तयार आहे. आणि या ठिकाणी आम्ही आयोगाला आमचं ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे की या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने एकदा डिक्लेअर केलेलं आहे की मराठा समाज हे मागासवर्गीयांचे निकष पूर्ण करत नाही. असं असताना तुम्ही पुन्हा जे आहे पुन्हा सर्वेक्षण करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार या राज्य मागासवर्गीय आयोगाला पोहोचतच नाही आहे. आणि म्हणून आम्ही या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या ह्या मागासलेपण तपासणीसाठी आम्ही कोर्टामध्ये आव्हान दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याचप्रमाणे आतापर्यंत जितके आयोग जे आहेत त्या ठिकाणी कालेलकर कमिशनचा आयोग आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी म्हटलं होते की मराठा समाजाला मागासवर्गीय समाज म्हणून मानले जात नाही. बी डी देशमुख समितीने त्यांनी सुद्धा 1961 साली मराठा हा मागासवर्गीय असल्याचे आढळून आलेले नाही असा स्पष्ट अहवाल दिलेला आहे. मंडल आयोगाने 1979 साली आपल्या महाराष्ट्र राज्यात मराठ्यांचा समावेश पुढारलेला हिंदू जाती आणि समुदायात केला गेला आहे. खत्री आयोग 1997चा आहे. मराठा हे सामाजिक व शैक्षणिक मागास नसल्याने त्यांना आरक्षण देता येत नाही असं स्पष्टपणे खत्री आयोगाने म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय मागासवर्गीय आयोगाने 2000 साली मराठा हे कुणबीच आहेत म्हणून त्यांना त्यांचा